मित्र हो, नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. मी कांतीकुमार जैन, संपादक पोलखोल, आपणासमोर आज लाईव्ह आलो आहे. माझा आजचा व्हिडिओ आहे, ज्यांना सर्व महाराष्ट्र उपमुख्यमंत्री म्हणतंय ते फक्त अर्थ खात्याचे मंत्री आहेत, अशा अजित पवारांच्या बाबतीमध्ये, ज्यांच्या जिभेला हाड नाही, ज्यांच्या नावात दादा आहे आणि ते दादागिरी प्रमाणे जे बोलतात, अशा अजित पवारांचा हा माझा आजचा दुसरा व्हिडिओ आहे. मित्र हो, अजित पवार हे उपमुख्यमंत्री, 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 कसलं उपमुख्यमंत्री? हे असंवैधानिक पद आहे. हे संविधानिक पद आहेत का? नाही. यांना काय पॉवर आहे? काही नाही. पॉवर कुणाला आहे? मुख्यमंत्री देवाभाऊ, म्हणजेच आपले दिवस रात्र आपल्या सेवेत राहणारे, तळमळीने आपल्या तळमळ असलेला नेता म्हणजे देवेंद्र फडणवीस, याला म्हणतात मुख्यमंत्री. सर्व मंत्र्यांचा मुख्य जो असतो ते मुख्यमंत्री. हे उपमुख्यमंत्री हे रबरी शिक्क्याचे पद आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि ज्याला आमच्या मराठवाड्यातलं म्हणतात नाव मोठं आणि लक्षण खोटं, मित्र हो, हे अर्थ खात्यापुरतेच उपमुख्यमंत्री आहे. अहो, जो मंत्री बी असला तरी तो अर्थ खात्यामध्ये, ते म्हणजे ज्या खात्याचा मंत्री असतो त्या खात्यात तो वन मॅन शो असतो, त्यांचा बॉस फक्त मुख्यमंत्री असतो. परंतु आपल्या इथे दोन उपमुख्यमंत्री आहेत, श्रीमान अजित पवार आणि श्रीमान एकनाथजी शिंदे साहेब. परंतु त्यांचे नगरविकास, यांचे अर्थ, याच्याशिवाय यांना कसलाही पॉवर नाही. उद्या दुसऱ्या कुठल्या मंत्र्यांनी जर काही केलं तर त्याच्यामध्ये काय बदल करायचा आहे तो सर्व पॉवर देवेंद्र फडणवीस यांना आहे, यांना नाही.
तसंच यांनी आता हे सगळं व्हिडिओ निघाले, ऑल नॅशनल चॅनल, अनेक व्हिडिओ, सर्व मीडिया आपण बघितलं. ते वाळू उपसा चे काम चालू होते आणि तेथे अंजना कृष्णा ह्या एक IPS अधिकारी आहेत, ज्या DYSPच्या पोस्टवर आहेत. ह्या तिथे कारवाईला गेल्या. सर्वात महत्वाचं, पोलखोल सत्यमेव जयतेच्या मार्गावर चालतो आणि पोलखोल सत्यच बोलतोय. आम्हाला 32 वर्ष पूर्ण होऊन हे 33वं वर्ष चालू आहे. प्रथमतः आम्ही अंजना कृष्णा यांच्या बाबतीमध्ये बोलू की अंजना कृष्णा यांना कुठलाही अधिकार नाही. ह्या गेल्या कशा कशा करता? IPS आहे म्हणून आपण आपली बॉसगिरी दाखवायची, हे कितपत योग्य आहे हा आमचा सवाल आहे महाराष्ट्राच्या मुख्य कर्तबगार मुख्यमंत्र्यांना. ह्या तिथे जाऊ शकतात का? नाही. बरं, तिथे गेल्या आणि गेल्यानंतर त्यांना बाबा जगताप जे अजित पवारांच्या पक्षाचे अध्यक्ष म्हणतात, परंतु तेथे त्यांची काय चालते, त्यांची व्याख्या बीडच्या लोकांशी काय काय होते, सध्या हे सगळं व्हिडिओत आले म्हणून त्याच्या बाबतीमध्ये न बोललेलं बरं. आणि तिथे अजित पवार डायरेक्टली म्हणतात की कारवाई करायची नाही आणि एका महिला पोलीस अधिकाऱ्यांना हे वित्तमंत्री, कारण की जे संविधानिक आहे त्यावरच पोलखोल बोलणार, ती फक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मेहरबानी आहे की त्यांनी त्यांना उपमुख्यमंत्री पद दिलंय. ही फक्त मुख्यमंत्र्याची मेहरबानी आहे. हे मी महाराष्ट्राला वारंवार सांगतो की हे फक्त मुख्यमंत्र्यांच्या कृपेमुळे मिळालेलं पद आहे, संविधानिक पद नाही. म्हणून पोलखोल अजित पवारांना वित्तमंत्री म्हणेल.
तर त्यांनी ते म्हणतात, मैं डीसीएम बोल रहा हूं, उपमुख्यमंत्री बोल रहा हूं, तुम कारवाई मत करो. अरे म्हणजे काय, तुम्ही आहात कोण? तुम्ही मुख्यमंत्री आहात का अजित पवार साहेब? याचं उत्तर आपण द्यावं. तुम्हाला अधिकार आहे का? तुम्ही कसल्या अधिकाराने आपण त्यांना परत जाण्याला सांगितलं, तो अधिकार काय? आपण सरकारी कामात अडथळा केला नाही का? आपल्यावर कलम IPC जी 353 होती, आता नवीन त्याचं रूपांतर झालेलं आहे, मग तुमच्यावर कायदेशीर कारवाई होत नाही का? अजित पवारांनी उत्तर द्यावं. नाही त्यावेळेस ते जे डायरेक्टली बोलतात, कारण की अजित पवार काय बोलतात काय नाही बोलतात हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. तर मग उत्तर द्या, तुम्ही कोणत्या नियमाने, कोणत्या अधिकाराने आपण म्हणाला की आपण परत जा, हे कायदेशीर आहे का? आज इतके दिवस लोटल्यावर परत गप्प का? कोणीही काही या बाबतीमध्ये बोलत नाही की या बाबतीत काय झालं, कसले खुलासे, काय झालंय काय, कोणी बोलायला तयार नाही. जरी ते IPS Anjali Krishna madam तिथे गेल्या, ते चुकीचं आहे हे मी पहिल्यांदाही बोलतोय आणि आत्ताही बोलतोय. परंतु एका महिला अधिकारींना जेव्हा अजित पवार बोलतात आणि त्यांचं ऐकत नाही, म्हणून अजित पवारांचे जवळचे स्नेही कार्यकर्ते आमदार अमोल मिटकरी म्हणतात, यांचे प्रमाणपत्र तपासा. ही किती हुजरेगिरी आहे या अमोल मिटकरींची. जिथे काहीतरी आलं म्हणजे फक्त दादांना दाखवायचं की दादा मी तुमच्याकरता काही करू शकतो, हे फक्त अमोल मिटकरींचं काम आहे. काही विषय कुठेही घडला, मग तो उद्धव ठाकरेंचा असो, शरद पवारांचा असो, जयंत पाटलांचा असो, की अमोल मिटकरी कुदी मारतात, तेथे आपली जंप घेतात आणि तेथे बोलतात. काय अमोलजी, खरंय की खोटं आहे? आणि नंतर मात्र परत वापस रिव्हर्स गिअर बी टाकतात. त्यांचे प्रमाणपत्र तपासा. म्हणजे एवढी हुजरेगिरी करून नंतर म्हणायचं नाही नाही मी माझी माघार घेतोय, म्हणजे ही चमचेगिरी आणि हुजरेगिरी नव्हे का? अमोलजींनी याचं उत्तर द्यावं. जे यांना आमदारकी दिली, आमचे कर्ते करविते अजित पवार आहे म्हणून मला त्यांचं तुंतुन वाजवावं लागेल. जसं गोपीचंद पडळकर हे फक्त जसे यांनी सिनेमा काढून यांनी जसे सिनेमातली हिरोगिरी केलेली आहे, गोपीचंद पडळकरांचंही काम अमोल मिटकरी आणि गोपीचंद पडळकर यांच्यातला फरक काही नाही. आम्ही कुठल्याही पक्षाशी आम्हाला घेणं नाही. आम्ही जे सत्य आहे, सत्यमेव जयते, ते आम्ही इथे बोलतोय. आज एका महिलेला एकेरी भाषा अजित पवार बोलतात, याच्या बाबतीमध्ये इतके दिवस झालेत, ऑल इंडियाच्या न्यूज चॅनलमध्ये ही बातमी आली, ऑल इंडियाच्या वर्तमानपत्रात बातमी आली, परंतु काहीच नाही. आम्ही हा परत दुसरा व्हिडिओ घेतोय, काही नाही. काय कसलं हे राजकारण, हे गचकरण म्हणायला हरकत नाही मित्रांनो. हो मित्र, तसंच एक उदाहरण मला आपल्यासमोर सांगायचं आहे. 1995 युती सरकार आलं होतं. युती सरकारमध्ये लोकनेते, सर्वसामान्याचे वाली, गोरगरिबांचे कैवारी, ज्याला मुलुक मैदानी तोप म्हणल्या जात होते, ज्यांनी सांगितलं होतं की आम्ही दाऊदला दुबईवरून ओढून आणू, असा बोलणारा महाराष्ट्रातला एकमेव असा नेता होता. त्यांचं नाव होतं गोपीनाथ मुंडे. गोपीनाथ मुंडे हे उपमुख्यमंत्री झाले. उपमुख्यमंत्री झाल्यावर 95 मध्ये मंत्रालयात त्यांच्या कार्यालयाबाहेर एक पाटी लागलेली होती, गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री. कसले ऐकून घ्या मित्र हो, गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री, ऊर्जा ब्रॅकेटमध्ये, ते फक्त ऊर्जा खात्याचे उपमुख्यमंत्री होते. नंतर त्यांच्याकडे ते गृह आलं होतं. हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या. मात्र आजचे उपमुख्यमंत्री फक्त आपल्या याच्यात आहे की मी उपमुख्यमंत्री आहे, मी उपमुख्यमंत्री आहे, यांच्या डोक्यामध्ये एक हवा बसलेली आहे. असं म्हणणं वावगं ठरणार नाही. जर गोपीनाथजींनी अशी पाटी लावली होती, अशी पाटी एकनाथजी शिंदेंनी का लावू नये? अशी पाटी अजित पवारांनी का लावू नये? द्या उत्तर, द्या, बोला. अहो, उपमुख्यमंत्री हे पद कुठेही नाही, कोणत्या याच्यात आहे हे अजित पवारांनी या महाराष्ट्राला दाखवून द्यावं. हो, आणि एक IPS अधिकारी, तीही महिला, ते चुकीचं होतं, अजून एक सांगतो, परंतु जर कधी ते चुकीचं काम होत आहे, तिथून वाळू निघते आणि तुम्ही परत जा, म्हणजे ही खरंच तुम्ही अजित दादा म्हणतात, म्हणजे ही तुम्ही दादागिरीची भाषा वापरत नाही का? आणि इतकं झाल्यानंतर अद्यापर्यंत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या बाबतीमध्ये काय केलंय? मग जर कधी या पोलिसावरती पोलीस लोक कसं कारवाई करणार? म्हणजे जर कधी राजकीय दडपण येत असेल तर पोलिसांनी कार्यवाही काम कसं करावं? माझी या महाराष्ट्राच्या तमाम पोलिसांना विनंती आहे की आज अंजना कृष्णावरती वेळ आली आहे, उद्या तुमच्यावरती येईल. आता जरांगे पाटील साहेबांचं जे आंदोलन झालंय त्या आंदोलनाला आपण 72 तास ड्युटी जर कोणी देत असेल तर फक्त पोलीस. यांना दिवस नाही, रात्र नाही, झोप नाही, बिमारी नाही, सुख नाही, दुःख नाही, फक्त पोलिसांना. पोलिसांनी काम करायचं आणि यांच्या कामात ह्या राजकीय पुढाऱ्यांनी फक्त इंटरफेअर करायचा. हे कितपत योग्य आहे? तुम्ही सर्वांनी एकत्र होण्याची वेळ आज या राजकारण्यांनी तुमच्यावरती आणलेली आहे. हो, आणि आज एका महिलेला त्याही पोलीस खात्यातील IPS ला अरे तुरे मैं तुझे देख लूंगा अजितजी पवारने बोलाय, तुम्ही तुमच्या नावाला जी लावतायत आणि त्या महिलेला अरे तुरे बोलतायत, हे कुठले संस्कार आहेत? पवार साहेब, अजित पवार साहेब, आपण सांगावे, याचे उत्तर द्या. आपल्यावरती सरकारी कामात अडथळा हा गुन्हा दाखल होतो, मुख्यमंत्र्यांनी याचा खुलासा करायला हवा. अहो, यांच्या कार्यालयात यांचे PA Ajit पवारांचे, यांचे OSD ती LOC साठी बांधकाम खात्यातल्या कुठल्या कॉन्ट्रॅक्टरची जवळीक असली त्याला LOC द्यायची आहे, तिथं LOC देण्याकरता गुळमुळ करतायत. अजित पवारांच्या कार्यालयात चालतोय आणि त्या एका कॉन्ट्रॅक्टरला कोट्यवधी रुपये बी मिळू शकतात आणि मिळतात. अहो ते बघा. आणि उपमुख्यमंत्री, तुम्ही उपमुख्यमंत्री फक्त नावाला आहात आणि अशा कामामध्ये आपण हस्तक्षेप करू नये. आपण तर म्हणतात की आता मी इतक्या वेळेस उपमुख्यमंत्री झालो, मंत्री झालो, आता तुमची अपेक्षा जर मुख्यमंत्री पदाची आहे, सगळ्या मंत्र्याचं तुम्हाला मुख्य व्हायचं आहे, मग असं जर काम केलं अजित पवार साहेब तर मग आपण मुख्य मंत्र्यांचे मुख्य कसे होणार याचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे. पोलखोल एवढंच विचारू शकतं की अंजना कृष्णा यांच्या बाबतीमध्ये जे आपण अरेतुरे बोलताय, तुम यहाँ से चले जाओ, हे कितपत योग्य आहे? आपण याचा सविस्तर खुलासा कशा पद्धतीने केलाय? आणि अमोल मिटकरी म्हणतात की त्या मॅडमचे सर्टिफिकेट तपासा. ही चमचेगिरी, हुजरेगिरी अमोल मिटकरींनी बंद करावी. आपले शब्द मागे घेतो, याला काही महत्व नाही. आज आमदार आहात, परंतु तुमची याच्यावरून तुम्ही काय आहात हे सगळं महाराष्ट्राने अमोलजी ओळखून घेतलेलं आहे, हे लक्षात ठेवा. तर मित्र हो, खरंच कर्तव्यदक्ष जर पोलीस असेल तर तो जर पोलीस काम करत असेल तर त्या पोलिसांच्या सोबत काय राजकारणी त्यांना काय समजतात हे आपण बघितलंय. तर मित्र हो, माझा हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. मात्र उपमुख्यमंत्री हे पद असावं की नसावं, जरा आपला आवाज कॉमेंट बॉक्समध्ये आपण नक्की नक्की आम्हाला पाठवा. माझा व्हिडिओ आवडला तर आपण आज लाखो व्ह्यूज पोलखोलला आहे, आपले व्ह्यूज आम्हाला असेच द्या. आपला प्रेम, आपला आशीर्वाद पोलखोलला सदैव ठेवा. परत एकदा मी आपला ऋणी आहे. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र.